नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रधानमंत्री जनधन योजनेची जागतिक स्तरावर दखल, आतापर्यंत साडे अकरा कोटी खाती उघडण्यात यश. राज्यातल्या दोन हजार चौदा पंधराच्या गाळप हंगामातील ऊसाचा खरेदी कर माफ करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय, जिल्ह्यातले सर्व मद्य परवाने रद्द होणार. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी चार जणांचे उमेदवारी अर्ज दाखल, उमेदवारी न मिळाल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना नाराज. हापूस आंब्यावर युरोपियन संघानं घातलेली बंदी उठवल्यानं फळांच्या राजाच्या निर्यातीचा मार्ग मोकळा. ईशान्य भारतातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात शिक्षणासाठी सर्वतोपरी सहकार्याची राज्यपालांची ग्वाही. पंच्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या तारखा जाहीर, सहा, सात आणि आठ फेब्रुवारीला बेळगावमध्ये रंगणार संमेलन. आणि ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या तिरंगी क्रिकेट मालिकेत आज झालेल्या सामन्यात भारताची इंग्लंड पुढेही शरणागती. आणि आता सविस्तर वृत्त. प्रधानमंत्री जनधन योजनेला अल्पावधीत मिळालेलं यश हे अभूतपूर्व असून या योजनेची दखल जागतिक स्तरावरही घेतली गेल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. येत्या सव्वीस जानेवारीला या महत्वाकांक्षी योजनेचा पहिला टप्पा पूर्ण होणार असून त्या अनुषंगानं घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते आज नवी दिल्ली इथे बोलत होते. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह योजनेशी निगडीत असलेल्या सर्व संबंधितांनी जनधन योजना यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतल्याबद्दल जेटली यांनी यावेळी सर्वांचं अभिनंदन केलं. सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरापर्यंत साडेसात कोटी बँक खाती उघडण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट होतं, ते नंतर वाढवून दहा कोटी इतकं करण्यात आलं. मात्र या योजनेला भरभरून मिळालेल्या प्रतिसादामुळे साडे अकरा कोटी बँक खाती उघडण्यात यश आल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. देशात आतापर्यंत बँकिंग सेवेशी अपरिचित असलेल्या नागरिकांनाही याद्वारे बँकिंग सेवेचा लाभ घेता येईल. त्यामुळे बहुतांश भारत हा आता बँक व्यवहारांशी जोडला गेला आहे, असं जेटली म्हणाले. केंद्र सरकारच्या विविध योजनांतर्गत देण्यात येणारा निधी किंवा अनुदान देण्यासाठी या बँक खात्यांचा उपयोग केला जाईल, असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री जनधन योजनेच्या या यशाची दखल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनं देखील घेतल्याची माहिती आर्थिक सेवा सचिव हसमुख अधिया यांनी यावेळी दिली. आर्थिक सर्वसमावेशकता मोहिमेअंतर्गत मिळवलेलं हे यश उल्लेखनीय असल्याचं गिनीज बुकात म्हटलं आहे.
येत्या दोन वर्षात भारताची अर्थव्यवस्था अधिक मजबूत होऊन दोन हजार सोळापर्यंत भारताचा विकास दर चीनच्या निर्धारित विकास दरापेक्षाही जास्त असेल असा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं व्यक्त केला आहे. चालू आर्थिक वर्षातला भारताचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के इतका राहील, तर दोन हजार सोळामध्ये तो सहा पूर्णांक पाच दशांश टक्क्यांपर्यंत पोहोचेल असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालात म्हटलं आहे. भारतातल्या नवीन सरकारची धोरणं आश्वासक असून त्यांची अंमलबजावणी हीच भारताच्या विकासाची गुरुकिल्ली ठरेल असंही अहवालात नमूद केलं आहे. जागतिक अर्थव्यवस्थेच्या विकास दरात मात्र या काळात काहीशी घसरण होण्याची शक्यता अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. राज्यातील दोन हजार चौदा पंधराच्या गाळप हंगामातील ऊसाचा खरेदी कर माफ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज झालेल्या बैठकीत घेतला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना एफ आर पी म्हणजेच रास्त आणि किफायतशीर दर द्यायला साखर कारखान्यांना मदत होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं घेतला. यानुसार चंद्रपूर जिल्ह्यातले सर्व मद्य परवाने रद्द करण्यात येतील, तसंच यापुढे मद्य सेवनासाठीचा परवाना देण्यात येणार नाही. पोलीस निरीक्षक पदापर्यंतच्या बदल्यांचे अधिकार जिल्हास्तरावरील पोलीस आस्थापन मंडळाला देण्याच्या निर्णयालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. पोलीस अधिनियमातल्या सुधारणांमुळे जिल्हास्तरासह राज्य पोलीस दलातल्या विशेष यंत्रणांच्या स्तरावर पोलीस आस्थापन मंडळ स्थापन करण्यात येणार आहे. राज्याच्या आकस्मिकता निधीत दोन हजार कोटी रुपयांची तात्पुरती वाढ करण्यासह मृत्यू आणि सेवा उपदानाच्या कमाल मर्यादेत कमाल सात लाखांपर्यंत वाढ करण्याच्या निर्णयालाही राज्य मंत्रिमंडळानं आज संमती दर्शवली. विधान परिषद पोटनिवडणुकीच्या चार जागांसाठी शिवसेनेतर्फे सुभाष देसाई, भाजपच्या स्मिता वाघ तर मित्रपक्षांपैकी शिवसंग्राम संघटनेचे विनायक मेटे आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी आज आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. सत्तारूढ पक्षाच्या चार जागांपैकी भाजपानं शिवसेनेला सोडलेल्या एका जागेसाठी सुभाष देसाई यांनी अर्ज दाखल केला आहे. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सदाभाऊ खोत यांनी उमेदवारी न मिळाल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सतत डावललं जात असून गेल्या तीन महिन्यांपासून होत असलेल्या अपमानाबद्दल संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना महायुतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर दोन महिन्यापूर्वीच आलेली होती, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांनी इस्लामपूरला एक शेतकरी मेळावा घेतला होता आणि त्या मेळाव्यामध्ये आम्हाला आव्हान केलेलं होतं की राजू शेट्टींनी स्वाभिमानीनं महायुतीमध्ये यावं. आम्ही त्याला प्रतिसाद दिला आणि महायुतीमध्ये आलो. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर भाजप सेना अलग झाली आणि मोठ्या आत्मविश्वासानं आम्ही भाजप बरोबर गेलो. या राज्यामध्ये शेतकऱ्यांची वेगवेगळी आंदोलनं आम्ही उभा केली. दोन हुतात्मे सुद्धा शेतकरी चळवळीमध्ये आमच्या झालेले आहेत आणि कुठंतरी शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या वाटत होतं की आपला प्रतिनिधी हा सत्तेमध्ये असला पाहिजे की जेणेकरून आपल्या प्रश्नाला न्याय मिळेल, आपल्या प्रश्नाची वाचा फुटेल.
परंतु मला काही माहित नाही की कशामुळे आम्हाला डावललं गेलं, परंतु डावललं जात असताना सुद्धा आमच्यावर किमान साधक बाधक चर्चा होणं अत्यंत गरजेचं होतं, तीही चर्चा झाली नाही. त्यामुळं महाराष्ट्रातला शेतकरी असेल, चळवळीतले कार्यकर्ते असतील, यांच्यामध्ये साहजिकच मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी पसरलेली आहे आणि म्हणून आम्ही फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणि स्वाभिमानीची राज्य कार्यकारिणी आम्ही बोलवलेली आहे आणि यामध्ये या सगळ्या घडामोडीचा तपशीलवार आम्ही त्यांच्या समोर ठेवू, त्याच्यावर विचार करू आणि फेब्रुवारीमध्ये नेमकं भविष्य काळामध्ये आपण युतीबरोबर राहायचं का नाही राहायचं आणि राहिले तर काय फायदे होतील आणि तोटे होतील याचा आम्ही विचार करू आणि निर्णय फेब्रुवारीमध्ये घेऊ.
कायद्यासाठी वटहुकूम काढण्याच्या मार्गाबाबत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलेल्या आवाहनाच्या पार्श्वभूमीवर आज केंद्र सरकारच्या ज्येष्ठ मंत्र्यांची नवी दिल्लीत चर्चा झाली. अलीकडेच काढण्यात आलेल्या वटहुकमांना आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात घटनात्मक तरतुदीचं पाठबळ कशाप्रकारे देता येईल याबाबत या मंत्र्यांनी चर्चा केली. कायद्यासाठी अपवादात्मक स्थितीत अध्यादेश काढण्याची तरतूद राज्यघटनेत असली तरी प्रत्येक कायदा अध्यादेशाच्या मार्गानं लागू करणं योग्य नसल्याचं मत राष्ट्रपतींनी काल व्यक्त केलं होतं. या पार्श्वभूमीवर संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज या बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला गृहमंत्री राजनाथ सिंग, वित्तमंत्री अरुण जेटली आणि इतर सहा मंत्री उपस्थित होते. या संदर्भात संसदीय कार्यसमितीची बैठक उद्या होणार असल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली.
हम लोगों ने जो छह ऑर्डिनेंसेस हमने जारी किया, वो चार ऑर्डिनेंसेस को बिल्स के रूप में परिवर्तित करने के लिए जो प्रोसेस है, वो प्रोसेस में ट्वेल्व स्टेजेस है, बारह स्टेजेस। वो स्टेजेस पूरा उनको अवगत कराया और उनको कहा फर्स्ट तक सब लोग अपना अपना जो बिल फाइनलाइज करके उनके लिए प्रोसीजर भी फॉलो करके तैयार होना चाहिए। और उसके बाद कल मैं Cabinet Committee on Parliamentary Affairs का बैठक बुलाया यहाँ पार्लियामेंट में, उसमें हम तय करेंगे बजट सेशन का शेड्यूल क्या है।
भारतातून आयात होणाऱ्या हापूस आंब्यावर युरोपियन संघानं घातलेली बंदी आज उठवल्यानं फळांच्या राजाच्या निर्यातीचा मार्ग मोकळा झाला आहे. आंब्याच्या झाडांच्या सुदृढतेबाबत भारतानं केलेले उपाय आणि प्रमाणीकरण व्यवस्थेत लक्षणीय सुधारणा झाल्यानं आंब्याच्या निर्यातीवरची बंदी उठवण्यात आली आहे. आंब्याच्या काही फळांमध्ये फळमाशीसारखे कीटक आढळल्यानं युरोपियन संघानं एक मे दोन हजार चौदा रोजी आंब्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. आता या हंगामात मात्र कोकणच्या या रसाळ आणि मधुर फळांची गोडी युरोपियन नागरिकांना पुन्हा एकदा चाखता येणार आहे.
जगभरातल्या वाघांची संख्या कमी होत असली तरी ही चिंतेची बाब असली तरी भारतातल्या वाघांच्या संख्येत तीस टक्क्यांनी वाढ होऊन ती दोन हजार दोनशे सव्वीस इतकी झाली आहे. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते आज नवी दिल्ली इथे व्याघ्र स्थिती अहवाल प्रकाशित झाला. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. दोन हजार दहामध्ये भारतात वाघांची संख्या एक हजार सातशे सहा होती. त्या तुलनेत तीस टक्क्यांनी झालेली ही वाढ त्या दिशेनं सुरू असलेल्या प्रयत्नांची फलनिष्पत्ती असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या कार्याबद्दल जावडेकर यांनी समाधान व्यक्त केलं. जगभरातल्या वाघांपैकी सुमारे सत्तर टक्के वाघ भारतात असून जगात इतरत्र वाघांची संख्या वाढवण्यासाठी सहकार्य करायला भारत उत्सुक आहे असं ते म्हणाले. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार म्हणून किरण बेदी यांच्या नावाची घोषणा केल्यावर आता दिल्लीमधलं राजकीय वातावरण तापू लागलं आहे. आम आदमी पार्टी, भाजपा आणि काँग्रेस यांच्यात आव्हान प्रतिआव्हानांची मालिका सुरू आहे. या निवडणुकीमध्ये किरण बेदी यांनी आपल्याशी सार्वजनिक व्यासपीठावर खुली चर्चा करावी असं आव्हान आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी दिलं आहे. मात्र केजरीवाल यांना केवळ चर्चा आणि वाद करण्यामध्येच रस असला तरी आपला भर जनतेच्या सेवेवर असल्याचं प्रत्युत्तर किरण बेदी यांनी दिलं. सभागृहामध्ये त्यांच्याशी कोणत्याही मुद्द्यावर चर्चा करण्याची तयारी असल्याचं बेदी यांनी सांगितलं आहे. दुसरीकडे काँग्रेस नेते अजय माकन यांनी अशा प्रकारच्या खुल्या चर्चेसाठी आपण तयार असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीत भव्य रोड शो केला. ते उद्या नवी दिल्ली मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. परदेशी गुंतवणूकदारांकडून भांडवलाचा ओघ सुरू राहिल्यानं तसंच धातू आणि बँकिंग क्षेत्रातल्या समभागांची जोरदार विक्री झाल्यानं मुंबई शेअर बाजारासह राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज जोरदार उसळी घेतली. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सलग चार सत्रात सुरू असलेली तेजी आजही कायम राहिली आणि तो पाचशे बावीस अंकांच्या वाढीसह अठ्ठावीस हजार सातशे चौऱ्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट शतांश अंकांच्या नव्या उंचीवर स्थिरावला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टीतही एकशे पंचेचाळीस अंकांची वाढ झाली आणि तो आठ हजार सहाशे पंच्याण्णव पूर्णांक सहा दशांश अंकांवर बंद झाला. याआधी दिवसभरात निफ्टीने एकदा आठ हजार सातशेचा सर्वोच्च टप्पा गाठला होता. मात्र नफा कमावण्यासाठी गुंतवणूकदारांनी केलेल्या समभागांच्या विक्रीमुळे त्यात किंचित घसरण झाली. रिझर्व्ह बँकेनं रेपो रेटमध्ये नुकतीच केलेली कपात, काही प्रमुख ब्ल्यू चिप कंपन्यांच्या तिमाही कामगिरीचा सकारात्मक प्रभाव आणि आशियाई बाजारपेठेतली मजबूत स्थिती या सर्वांचे एकत्रित पडसाद शेअर बाजारावर उमटल्याचं तज्ज्ञांनी सांगितलं. महाराष्ट्रात शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या ईशान्य भारतातल्या विद्यार्थ्यांना सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल असं आश्वासन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी दिलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या आंतरराज्य संस्थेच्या छात्र जीवन दर्शन सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. देशाची एकसंधता टिकवून सीमावर्ती भागालाही मुख्य प्रवाहाशी जोडण्यात या संस्थेचं मोठं योगदान आहे असं राज्यपाल म्हणाले.
विद्यार्थ्यांच्या देवाणघेवाणीमुळे विविध राज्यातल्या संस्कृती आणि परंपरेचीही देवाणघेवाण होते, असंही त्यांनी सांगितलं. मणिपूर, त्रिपुरा, आसाम, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, मेघालय या सहा राज्यातले प्रतिनिधी या संस्थेच्या प्रवास यात्रेत सहभागी झाले होते. देश कोणताही असो, त्याचा विकास हा त्यामधल्या तरुण वर्गावरच आधारलेला असतो. देशाच्या लोकशाहीला अधिक बळकट करण्याचं कार्य देखील ही तरुण पिढीच करत असते. भारतात देखील नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर ही तरुणाई देशाचा चेहरा बनू पाहत आहे.
बलशाली भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, असं व्रत बाळगून विविध क्षेत्रात क्रांती करत देशाला कुणी उन्नत केलं असेल तर ते युवक युवतींनी. कुणी हर हर महादेवची गर्जना करत स्वराज्याचं तोरण बांधलं, कुणी राष्ट्रप्रेमाप्रती सागर पार केला, काळ्या पाण्याची शिक्षा भोगली आणि तरुणांमध्ये देशप्रेमाचं स्फुल्लिंग पेटवलं. कुणी देश ढवळून काढण्यासाठी चिमूटभर मीठ उचलत तरुणांना साथ घातली आणि सूर्य न मावळणाऱ्या साम्राज्याला हादरा दिला. स्वतंत्र भारताच्या उत्थानासाठी राज्यघटनेला आकार देत देशातली लोकशाही कुणी बळकट केली. समाजातल्या अनिष्ट प्रथांना मूठ माती देण्यासाठी कुणी अखंड व्रत हाती घेतलं. महिला आणि दुर्बल घटकांच्या प्रगतीची, समाज सुधारणेची कास धरली. महाराष्ट्रातल्या संत परंपरेतल्या तरुणांनी समाजमनाचं उत्थान कार्य हाती घेतलं. हे सारं करत देशबांधवांना एकत्र जोडत भारताला उज्ज्वल भविष्याकडे नेणारे हे सारे कोण होते? ती युवा पिढीच तर होती भारताची. देशातल्या युवा पिढीच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून देशविकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही युवा पिढीला साथ घातली आहे. विकसनशीलतेकडून विकसित राष्ट्र उभारणीकडे देशाला न्यायचं आहे. म्हणूनच युवा पिढीतली कौशल्य सक्षम करायची आहेत. सोशल मीडियावर आरूढ झालेली तरुणाई, साता समुद्रापार पोहोचून अवघं आसमंत पादाक्रांत करणारी तरुणाई, कोणतंही असिधारा व्रत पेलण्यासाठी ती समर्थ आहे. माहिती तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं समाज सुधारण्यासोबतच वाढत्या दहशतवादी कारवाया आणि भ्रष्टाचाराला आळा घालण्याच्या दिशेनंही ती पाऊल उचलत आहे. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाच्या आधारे ही युवा पिढी भारत देश बलशाली करणार आहे, कारण तिला तसा संपन्न वारसा आहे. त्यासाठीच हे एक विचारमंथन.
तरुण वर्गासमोर असलेली आव्हानं आणि ती पार पाडण्यासाठी असलेल्या उपाययोजना याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातील एकशे तेवीस गावं आणि पाड्यांना भेट देऊन तिथल्या तरुणांची मतं जाणून घेतलेले पत्रकार संतोष माळकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. ही तरुणाई म्हणजे खरंच आपल्या देशाचा चेहरा होऊ पाहत आहे.
बरोबर. हं.
त्यांच्या समोरची आव्हानं कुठली आहेत, त्यांची समज काय आहे किंवा आपल्या देशामध्ये जे काय समस्या आहेत त्याच्याविषयी त्यांची मतं काय, आंतरराष्ट्रीय राजकारणाबाबत त्यांची मतं काय, हे सगळी आपण निरीक्षणं सांगावी तशी.
हं. बरोबर. हं. अगदी अगदी नक्कीच. अ, त्यासाठी त्या अगोदर मी तुम्हाला एक सांगतो की मी दोन टप्प्यात गेलो होतो. एकदा एकोणीसशे पंच्याण्णव साली मी असंच फिरलो होतो आणि आता गेल्या म्हणजे यावर्षी अ, ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत मी फिरलो. एक मोठा बदल मला जो जाणवला या दोन कालावधीतला तो असा की पंच्याण्णव पेक्षा आताचा तरुण हा खूप सकारात्मक दिसला मला.
अरे वा.
म्हणजे तो शिक्षित झालेला आहे, तो सकारात्मक विचार करतोय, त्याला व्यवस्थेशी भांडून स्वतःचं स्थान निर्माण करायचं आहे.
हं. हं.
कुठल्याही आव्हानांना, कुठल्याही अडचणींना त्याला सामोरं जायला तो तयार आहे किंवा सामोरं जायचंय.
हं. हं. हं.
आणि अशा तऱ्हेने तो स्वतःला आज बघतोय की ह्या सगळ्या व्यवस्थेत जर मला टिकायचं असेल, माझं स्थान बनवायचं असेल तर मला संघर्ष करावा लागणार आहे, हे तो जाणून आहे आणि त्या दिशेने तो मार्गक्रमणा करतोय.
हं.
एक तुम्हाला मी साधं उदाहरण देतो की मी कोपरगावला मध्यंतरी गेलो होतो, तर त्या ठिकाणी काही तरुणांशी बोलताना एक एका तरुणाला मी प्रश्न विचारला की बाबा रे, की आज इतकी सगळी माहिती ची साधनं तुझ्याकडे आलेली आहेत, अजूनही तुम्ही जातपातात रमता का?
हं. बर.
तर तो म्हणतो नाही म्हणून, आम्ही आम्हाला हे बंधनं नको आहेत, आज तुम्ही असा का विचार करताय?
हं.
मला माझं पुढचं ध्येय हे अमेरिकेतला तरुण आहे कॉम्पीट करायला, माझं ध्येय हा एवढं नाहीये संकुचित.
बर.
मी आज गुगलवर नेटवर जेव्हा बघतो तिकडे काय विकास झालाय, तिकडचा विकास बघून माझ्या गावात हा विकास नाही, माझ्यापर्यंत हा आलेला नाही, हे जेव्हा मी बघतो त्यावेळेस मला दुःख होतं.
हं. हं.
आणि त्यावेळेस त्यामुळे मग जातपातीबद्दल विचार करायला वेळ कोणाला आहे?
हं. अरे वा.
खूप सुंदर उत्तर होतं त्यामुळे मला जाणवलं की नाही, ही तरुणाई हे काहीतरी वेगळं करू इच्छिते. आणि ते सगळं चित्र बदलण्यात एक मोठी क्रांती झाली ती म्हणजे मोबाईलची.
ओके.
म्हणजे गावखेड्यातल्या लोकांकडे, मुलांकडे, तरुणांकडे मोबाईल आला आणि त्याच्यावर इंटरनेट आलं.
हं. हं.
एक वेळ घरात त्यांच्या कॉम्प्युटर नसेल पण मोबाईलवर आहे आणि त्याच्याद्वारे ते आज संपूर्ण जगाचं अवलोकन करतायत आणि त्या जगात आपण कुठे आहोत याचंही ते निरीक्षण करतात.
हं. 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 हं.
तर अशा पद्धतीने आजची तरुणाई ही प्रचंड सकारात्मक मला एक वाटली.
हं. हं.
दुसरं तुम्ही म्हणालात आंतरराष्ट्रीय स्तरावरचं राजकारण, ते आज हक्काने बोलतात.
हां. हं.
म्हणजे नारायणगाव जवळच्या एका खेड्यात मी गेलो होतो, मी तिकडे काही मुली होत्या कॉलेजमधल्या एस टी स्टँडवर उभ्या होत्या.
हां, हां.
मी त्यांना विचारलं, म्हणजे असं ओळख काढली आणि विचारलं की तुम्हाला ओबामा माहिती आहेत का?
हां.
म्हणजे ओबामा कोणाला माहित नाही, ते एक साधारण शहरातून गेलेला कोणाला माहित नाही.
<chuckles> हं.
मग ओबामाच्या आर्थिक नीतीवर अगदी प्रखांड पांडित्य नाही, पण त्यांनी भारताला कसे ते आता फॉर होत चालले आहेत इथपर्यंत त्यांनी मला ऐकवलं.
हं. हं. बरं. हं. वाह!
मला खूप बरं वाटलं की येस, म्हणजे एक गावातले मुली पण आज अमेरिकेबद्दल विचार करतात, भारताबद्दल विचार करतात, तुलनात्मक विचार करतात की आपण आज कुठे आहोत, आज अमेरिका कुठे आहे, मग आपल्याकडे काय सुधारणा व्हायला पाहिजे ह्याचाही विचार करतात.
हां. हं. हां. हं. हं. वाह! वाह!
एक सरिता नावाची मुलगी मला पाचोरा विषयात मिळाली, तर म्हटलं काय ग तू एवढं सर्व सांगतेस, आज तुझ्या गावात रस्ते कुठे आहेत, आज तुझ्या गावात पाणी कुठे आहे?
हं. हां. हं. हां. बरं. हं.
ती मला म्हणते येणार ना. म्हटलं कसं येणार?
हां.
म्हणून आम्ही डायरेक्ट तक्रार केली आहे. मग कुठे आहे?
हां, मग?
मग डायरेक्ट मोदींकडे.
अरे वाह!
तर तिने मला मोबाईलवर दाखवलं, हे बघा त्यांचं हे पण आलंय, रिप्लाय आलाय.
रिप्लाय. अरे वाह!
म्हणजे इतका तो तरुण, म्हणजे तरुणाला मी सांगतो ना की आज तुम्ही तरुणाला दाबून ठेवू शकत नाही, तो डायरेक्ट पंतप्रधानांकडे आज तो बोलू लागलाय.
हं.
आणि हा जो सकारात्मक परिणाम आहे, तर ते त्याच्या तिच्या गावात रस्ता येईल, पाणी येईल हा नंतर, पण तिला ह्याचं समाधान आहे की माझी दखल पंतप्रधान कार्यालयाने घेतली.
हो. त्यांनी घेतलेली. हो. पण कुठेतरी सोशल मीडियाचा सुद्धा हा जो सहजपणे जो वापर होऊ शकलाय, त्याच्यामुळे यांची मतं बनण्यास सोपं झालेलं आहे.
बरोबर. हो, निश्चितच. म्हणजे सोशल मीडियाचा ह्याच्यात खूप मोठा वाटा आहे असं मला वाटतं.
हां.
कारण कसं आहे की सोशल मीडियाची एक बाजू आहे बरोबर की ती वाईट आहे, पण एक चांगली बाजू अशी आहे की खूप लोक पॉझिटिव्हली विचार करायला लागलेत आणि विशेषतः तरुण पॉझिटिव्हली विचार करायला लागलेत.
हां. नक्कीच सकारात्मक. हं. हां.
ते म्हणतात की तुम्ही आतापर्यंत आम्हाला ज्या स्थितीत बघितलं त्याला एक मर्यादा होती का, कारण आम्हाला त्या चौकटीत आखून दिलं होतं.
हं. अच्छा. हं. हं.
म्हणजे तुम्हाला सांगतो की संगमनेरच्या बाजू ग्रामीण भागामध्ये मी गेलो होतो, तर त्यावेळेस मला मी एका तरुणी तरुण मुलीला विचारलं, अकरावीतल्या मुलीला, म्हटलं स्त्री शिक्षणाबद्दल तुला काय वाटतं, स्त्री स्त्रियांवर अत्याचार होतात त्याच्याबद्दल तुला काय वाटतं?
हां. हां, हां. नक्कीच. हां, हा एक अतिशय हां, मोठा प्रश्न आहे.
तिने फार मार्मिक उत्तर दिलं. तिने म्हणाली ती म्हणाली मला की आम्हाला मुलगा म्हणून घरातून वाढवलं तर जगातली कुठलीही आव्हानं आम्ही पेलू.
बरं.
म्हणजे इतकं हे प्रगल्भता, हो गावातली मुलगी असं बोलते,
अगदी एका छोट्या गावातल्या मुलगी असं म्हणली, की हा विचार पण लक पोचायला पाहिजे नाही का?
प्रश्न प्रश्नच नाही. आणि ती एवढी प्रगल्भता, म्हटलं का ग तू काय तुला एवढा कसा विचार करू शकतेस?
हां.
म्हटलं नाही, विचार म्हणजे हे आम्ही नेहमीच करतो.
हं.
म्हणजे इतकं तरुण हा सकारात्मक आता व्हायला लागलाय.
हं.
आणि ऑफकोर्स मी असं म्हणत नाही की सगळंच खूप चांगलं आहे, ग्लॉसी आहे, पण त्या दिशेने निदान तरुण जात आहेत, आशा आहे.
हं. रोझी असं नाही. हं, हं. आशा आहे. नक्की. हो.
आणि नव्या सरकारकडून, नव्या व्यवस्थेकडून त्यांना आशा आहे. आणि जर त्यांनी नाही केलं तर ते बदलण्याची पण ताकद हे तरुण ठेवतात.
हं.
इथपर्यंत ही तरुण आता एकदम सशक्त झाले. तुम्हाला तुम्ही त्याला ना जात पंचायतीत अडकून ठेवत, ना जात धर्मात अडकून ठेवत, ना पंथात अडकून ठेवत.
हं.
कारण त्याला माहितीये की माझा जर विकास व्हायचा असेल तर माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे, माझ्या गावाचा विकास व्हायचा असेल तर राज्याचा झाला पाहिजे, राज्याचा झाला तर देशाचा व्हायला पाहिजे.
हं. व्यवस्थेबद्दल त्यांची काय मतं आहेत नेमकी?
नाही, व्यवस्था व्यवस्थेबद्दल त्यांची फारशी काही चांगली मतं नसली तरी पण मला एक पॉझिटिव्ह पॉईंट त्याच्यात असा दिसला की आम्ही एक ही व्यवस्था बदलू. म्हणजे त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आहे, तोडगा आहे की ही व्यवस्था आहे ना, ही मी बदलू शकतो, मी हे करू शकतो.
हं. हं. हं.
म्हणजे माझ्या गावात पाणी नाही तर मी आणू शकतो पाणी, इथपर्यंत त्यांच्याकडे सगळं आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे हा तरुण आहे ना, अजून काही वर्षामध्ये तो जेव्हा राज्यकर्ता बनेल, जेव्हा तो इंजिनियर बनेल, डॉक्टर बनेल, व्यवस्थेत येईल, तेव्हा तो काहीतरी बदलून दाखवायची धमक, कुवत आपल्या अंगात ठेवूनच येईल.
हं. हं.
आणि त्यावेळेस हळूहळू ही स्थिती खूप बदलेल.
हं. पण म्हणजे खूप आशादायी असं चित्र तुम्ही.
अगदी अगदी नक्कीच.
आणि संस्कारांचं काय वाटतं तुम्हाला?
नाही, संस्कार आजही त्याचे संस्कार त्याचे म्हणजे ग्रामीण तरुणांवरचे जे संस्कार आहेत ते खूप चांगले आहेत.
मध्ये आहेत. हं.
म्हणजे जे असायला हवेत, मोठ्यांचा आदर, लहानांचा सन्मान, हे संस्कार अजूनही खूप आहेत.
हं. हं.
भले आपल्याला कदाचित शहरी भागात ते दिसणार नाहीत, पण ग्रामीण भागात मात्र त्याचा तुटवडा मला कुठेही दिसला नाही.
हं.
म्हणजे अगदी खूप आदर, मोठा आदरातिथ्य, खूप स्वागत, खूप बोलणं, भरभरून बोलणं, एक पाहुणा व्यक्ती आपल्याकडे आला, त्यामुळे ते संस्कार तर निश्चितच ग्रामीण भागातल्या तरुणावर खूप मोठ्या प्रमाणात.
हं. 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 आणि देशाच्या बद्दल यांची काय मत आहे की म्हणजे आपला देश बलशाली होणार आहे, महासत्ता होणार आहे, हे सगळे म्हणतात, पण या छोट्या खेडेगावातल्या पाड्यातल्या मुलांना नेमकं काय म्हणायचं त्याच्याबद्दल?
बरं, मी त्यांना त्यांना एकच सांगतो की त्यांना आज शिक्षण हवंय, कोणत्याही पद्धतीने शिक्षण हवंय.
बर.
त्यांना त्यांच्या गावात शाळा हवी आहे, त्यांना त्यांच्या तालुक्यात शाळा हवी आहे आणि त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटलेलं आहे.
बर. हं.
कारण शिक्षण जर नसेल तर मोबाईलवरचं व्हॉट्सअप बघता येत नाही, फेसबुक बघता येत नाही, त्यातलं इंग्लिश काय आहे ते बघता येत नाही.
<laughs> अच्छा. बर. पण म्हणजे इंग्लिश भाषेची पण कुठेतरी भीती कमी झाली का हो?
त्यासाठी तरी शिक्षण अगदी कमी, खूप कमी झाली आहे. ती मुलं तोडक्या मोडक्या इंग्लिशमध्ये लिहू लागली आहेत, तोडक्या मोडक्या इंग्लिशमध्ये बोलू लागले आहेत आणि मुळात कॉन्सेप्ट जाणून घेऊ लागलेत.
हां. हां. हं.
म्हणजे कॉन्सेप्ट जाणून घेऊ लागलेत की बाबा ह्याच्यात मागे काय आहे, तर ते जाणून घेऊ लागलेत.
अच्छा, फार चांगलं आहे हे, खूप सुंदर. हं. हं.
आणि त्या दृष्टीने देशाबद्दलही त्यांना फार आत्मीयता वाटायला लागली आणि विकसन म्हणजे विकसित देश होईल हे मला त्या सगळ्यांच्या ह्याच्यातून जाणवलं.
हं. हां. खूप खूप चांगलं. तुम्ही अगदी या वर्षाच्या सुरुवातीला सुंदर तुम्ही आशावाद सांगितलेला आहे.
अगदी
खूप छान तुम्ही तुमची निरीक्षणं सांगितली. आपण इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्यांकडे वळूया. बेळगाव इथे होणाऱ्या पंच्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या तारखा आज नाट्य परिषदेच्या वतीनं जाहीर करण्यात आल्या. फेब्रुवारीत सहा, सात आणि आठ तारखेला नाट्य संमेलन होणार असून नाट्यदिंडीनं संमेलनाला सुरुवात होईल. नाट्यनगरीला बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात येणार आहे. ज्येष्ठ अभिनेत्री फैयाज या नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवणार आहे. ठाणे जिल्ह्यातल्या आसनगाव रेल्वे स्थानकाजवळ आज दुपारी लोकल ट्रेनमधून उतरून रेल्वे रूळ ओलांडत असताना मुंबईकडे येणाऱ्या मुंबई गोवधन या एक्सप्रेसखाली येऊन चार महिलांचा मृत्यू झाला. मृत महिलांची ओळख अद्याप पटली नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
क्रिकेट. ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या तिरंगी क्रिकेट मालिकेत आज ब्रिस्बेन इथं झालेल्या सामन्यात इंग्लंडनं भारताचा नऊ गडी राखून दारुण पराभव केला. या मालिकेतला भारताचा सलग दुसरा पराभव आहे. आजच्या सामन्यात नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र इंग्लंडच्या अचूक गोलंदाजीसमोर भारतीय फलंदाजांना डोकं वर करण्याची संधी मिळाली नाही. सुरुवातीच्या षटकात जखडून राहिल्यानंतर भारतीय फलंदाजीची घसरगुंडी उडाली. स्टुअर्ट बिन्नीच्या चव्वेचाळीस धावांच्या जोरावर भारतानं एकशे त्रेपन्न धावांपर्यंत मजल मारली. भारतानं दिलेलं हे माफक आव्हान इंग्लंडनं केवळ एका गड्याच्या मोबदल्यात पार केलं. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुषांच्या गटात अग्रमानांकित सर्बियाच्या नोवाक जोकोविचने दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. त्यांनी स्लोवाकियाच्या एल्जाजचा सहा तीन सहा दोन सहा चार असा पराभव केला. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचा गतवर्षीचा विजेता स्टेनिनलास वावरिकाने दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळवला आहे. महिला गटात बेलारूसच्या व्हिक्टोरिया अझारेकानं अमेरिकेच्या स्टीफन्सचा सहा तीन सहा दोन असा पराभव केला. हवामान. विदर्भाच्या काही भागात थंडीची लाट कायम असून उर्वरित भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा लक्षणीय घट, तर कोकणच्या काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित घट झाली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमान नागपूर इथं आठ पूर्णांक सहा दशांश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान एकोणतीस, किमान अठरा, नागपूर सत्तावीस नऊ, पुणे अठ्ठावीस अकरा, औरंगाबाद सत्तावीस पंधरा, नाशिक सत्तावीस दहा, कोल्हापूर तीस सतरा, रत्नागिरी बत्तीस सतरा, सोलापूर तेहतीस सतरा आणि अमरावती सव्वीस आणि बारा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री जनधन योजनेची जागतिक स्तरावर दखल, आतापर्यंत साडे अकरा कोटी खाती उघडण्यात यश. राज्यातल्या दोन हजार चौदा पंधराच्या गळप हंगामातील ऊसाचा खरेदी कर माफ करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय, जिल्ह्यातले सर्व मद्य परवाने रद्द होणार. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी चार जणांचे उमेदवारी अर्ज दाखल, उमेदवारी न मिळाल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना नाराज. भारतातून आयात होणाऱ्या आंब्यावर युरोपियन संघानं घातलेली बंदी उठवल्यानं फळांच्या राजाचा निर्यातीचा मार्ग मोकळा. ईशान्य भारतातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात शिक्षणासाठी सर्वतोपरी सहकार्याची राज्यपालांची ग्वाही.
पंच्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या तारखा जाहीर. सहा, सात आणि आठ फेब्रुवारीला बेळगावमध्ये रंगणार संमेलन. आणि ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या तिरंगी क्रिकेट मालिकेत आज झालेल्या सामन्यात भारताची इंग्लंड पुढेही शरणागती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.